नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्यावर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आनंदोत्सव साजरा केला.
नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यानिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख, देवीदास शेळेकर, सचिन कुलकर्णी, शिवानंद सावळगी, गोपाळ झवर यांच्या उपस्थितीत जल्लोष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
भरघोस मतानं नरेंद्र मोदींना मतदान केलेलं असल्यामुळे देशाचे पंतप्रधान झालेले आहे व त्यांच्या सहकार्याच्या वतीने आज इथे क्रांती चौक मंगळवारपेठ पोलीस चौकीच्या येथे जल्लोषात उत्साहात जल्लोष साजरा करून सर्व नागरिकांना बुंद्याचे लाडू वाटून, फटाके फोडून व फुलांच्या आतिषबाजीनं व वरुण राजाच्या उपस्थितीत हा जल्लोष सोहळा साजरा करत आहोत.
मंगळवारपेठ पोलीस चौकी परिसरातील सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी एकत्रित येत मोठा जल्लोष केला. लाडू वाटप यावेळी करण्यात आलं. यावेळी प्रेम भोगडे, लक्ष्मीकांत दरक, मधुसूदन मुंदडा, सुनील रिक्के, सुनील गुंगे, राजशेखर कंठीमठ, बालाजी भिंगारे, छोटू लोहिया, विनायक घंटे, रुपेश करपेकर, सुनील गुंगे, सिद्धाराम दरेगोल आदींसह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.